सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे मार्ग अमार्गाच्या जाणकारालाच मी भिक्खू म्हणतो. म्हणजे जो मनुष्य मार्ग आणि अमार्गाचा जाणकार आहे त्यालाच काय म्हटले जाते? भिक्खू म्हटलं जाते. आणि आजची आपली ही गोष्ट आहे खेमा भिक्खुनीची गोष्ट. खेमा नावाची एक भिक्खुणी होती, त्या भिक्खुणीची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 403 उल्लेखित केलेली आहे. गंभीर पय्यं मेधावी मग्गा मग्गस्स कोविंद उत्तमत्थ अनुपत्तं तमहं ब्रूमी ब्राह्मण. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जो गंभीर आणि प्रज्ञावान आहे, जो पुरुष गंभीर आणि प्रज्ञावान आहे, जो मेधावी आहे, जो मार्ग अमार्गाला ओळखतो, जो व्यक्ती मार्ग आणि अमार्गाला ओळखतो, ज्याने उत्तम अर्थ प्राप्त केलेले आहे, ज्याने मार्ग अमार्गाला ओळखून उत्तम अर्थ प्राप्त केलेले आहे, अर्थात निर्वाण प्राप्त केलेले आहे. मार्ग आणि अमार्गाला ओळखल्यामुळेच त्याने निर्वाण प्राप्त केलेला आहे, त्यालाच मी भिक्खू म्हणतो. असे तथागत म्हणतात की अशाच पुरुषाला मी भिक्खू म्हणतो. तथागत गृद्धकूट पर्वतावर विहार करीत असताना भिक्खुणी खेमाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. जेव्हा तथागत गृद्धकूट पर्वतावर विहार करीत होते तेव्हा त्यांनी भिक्खुणी खेमाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. भगवान एकदा गृद्धकूट पर्वतावर विहार करीत होते, त्यावेळी इंद्र आपल्यासोबत पुष्कळशा देवांना घेऊन भगवंतांकडे धम्म श्रवण करण्यासाठी आला. जेव्हा भगवान बुद्ध गृद्धकूट पर्वतावर विहार करीत होते त्यावेळी इंद्र आपल्या संपूर्ण पुष्कळशा देवांना घेऊन भगवंतांकडे त्यांचे धम्मश्रवण करण्यासाठी आला व त्यांना क्षेमकुशल विचारू लागला आणि भगवंतांना त्यांचा क्षेमकुशल विचारू लागला. त्याचवेळी खेमा भिक्खुणी भगवंताकडे आली आणि जेव्हा इंद्र आणि बाकींचे भगवान तथागतांना भेटण्यासाठी आले तेव्हाच त्याचवेळी खेमासुद्धा भगवंतांकडे आली. इंद्र इत्यादी देवलोक तिथे बसलेले पाहून दुरूनच भगवंतांना वंदन करून ती निघून गेली. आणि तिने बघितलं इंद्र आणि इथे पुष्कळशे देव लोक इथे बसलेले आहेत. तर तिने दुरूनच भगवंतांना वंदन केलं आणि ती तिथून निघून गेली. भिक्खुनी खेमा हिच्या तेजाने वातावरण प्रकाशमान झाल्यामुळे इंद्र आश्चर्यचकित झाला. जेव्हा भिक्खुनी खेमा तिथे आली तर तिच्या तेजाने वातावरण अत्यंत प्रकाशमान झाल्यामुळे इंद्र भगवान अत्यंत आश्चर्यचकित झाला व ती कोण आहे याबद्दल भगवंतांना विचारणा केली. आणि ती कोण आहे ह्याच्याबद्दल त्यांनी भगवंतांना विचारणा केली. तो म्हणाला, भंते, ही इथे येणारी भिक्खुणी कोण होती? इंद्र भगवान भंतेंना तथागतांना म्हणतात, भंते, इथे येणारी भिक्खुणी कोण होती? तिने दुरूनच प्रणाम केला आणि ती निघून गेली. तिने तुम्हाला दुरूनच प्रणाम केला आणि निघून गेली. यावर भगवान म्हणाले, महाराज, ही खेमा नावाची महाप्रज्ञावान माझी पुत्री आहे. आणि भगवान म्हणाले, ही खेमा नावाची माझी महाप्रज्ञावान माझी पुत्री आहे. भिक्खुनींमध्ये तिच्यासारखी महाप्रज्ञावान कोणीही नाही. आणि भिक्खुनींमध्ये तिच्यासारखी महाप्रज्ञावान कुणीही नाही. ती मार्ग अमार्गाची जाणकार आहे आणि तिला मार्ग अमार्ग संपूर्णपणे माहिती आहे. तिने उत्तम अर्थ निब्बाण प्राप्त केलेले आहे आणि तिने उत्तम अर्थ निब्बाण प्राप्त केलेले आहे. हे सगळं म्हणून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. देशनेच्या अंती तिथे बरेचसे साधक श्रोतापत्ती फलामध्ये प्रतिष्ठित झाले. त्यांना श्रोतापत्ती फल प्राप्त झालं. ह्या कथेत भगवंतासमोर इंद्र इत्यादी देवलोक धम्म श्रवणासाठी बसलेले असताना भिक्खुनी खेमा आकाश मार्गाने भगवंताकडे आली. ह्या कथेमध्ये सांगितलं आहे, भगवंतासमोर इंद्र इत्यादी देवलोक बसल्या धम्मश्रवण करण्यासाठी बसलेले असताना भिक्खुनी खेमा आकाशमार्गाने भगवंताकडे आली व त्यांना पाहून आकाशातूनच भगवंतांना प्रणाम करून परत फिरली. आणि तिने त्यांना बघितलं आणि ती आकाशातूनच भगवंतांना प्रणाम करून परत फिरली असा उल्लेख आहे. तो भाग ह्या कथेतून मी गाळला आहे. कदाचित भगवंतांचे शिष्य आणि जे अर्हंत होते, कदाचित जे भगवंतांचे शिष्य आणि जे अर्हंत होते त्यांच्यातील काहींना आकाशात उडण्याची मनोवैज्ञानिक शक्ती प्राप्त असल्याचे अनेक उल्लेख आढळतात. आणि ज्या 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 भिक्खूंनी अर्हंतपद प्राप्त केलेलं होतं त्यांच्यातील काही लोकांना काहींना आकाशामध्ये उडण्याची मनोवैज्ञानिक शक्ती प्राप्त झालेली होती. त्यामधील भिक्खुनी खेमासुद्धा होती आणि त्याच्यामध्ये भिक्खुनी खेमासुद्धा होती. परंतु असे चमत्कार करण्यासाठी भगवंतांनी आपल्या भिक्खूंना पायबंद घातलेला होता.
परंतु असे चमत्कार जे लोक अरहंतपद प्राप्त करायचे आणि भगवंतांचे भिक्खूंना हे असे चमत्कार करता यायचे, परंतु भगवान बुद्धांनी त्यांना सक्त मनाई केली होती की असे चमत्कार अजिबात करायचे नाही व क्वचित प्रसंगी चमत्कार करण्याचे स्वातंत्र्य स्वतःकडे राखून ठेवलेले होते. आणि क्वचितच कोणते तरी प्रसंग आले तेव्हा चमत्कार करण्याचे स्वातंत्र्य स्वतःकडे त्यांनी राखून ठेवलेले होते. आणि ह्या कथेत भिक्खुनी खेमाचे उडत येणे आणि जाणे आवश्यक वाटत नसल्यामुळे तो भाग ह्या कथेतून गाळलेला आहे. आणि ह्या कथेमध्ये भिक्खुनी खेमा जी आकाशातूनच उडत आली आणि आकाशातच उडत गेली हे आवश्यक वाटत नसल्यामुळे ह्या कथेतून ते भाग गाळलेला आहे. याची वाचकांनी नोंद घ्यावी आणि याची आपण नोंद घ्यायला पाहिजे. आता आपण जाणून घेऊया भिक्खुनी खेमा कोण होती आणि भिक्खुनी खेमाबद्दल. खेमा भिक्खुनीचा जन्म सागलच्या खेमा राजघराण्यात झाल्यामुळे तिचे नाव खेमा ठेवण्यात आले होते. खेमा भिक्खुनीचा जो जन्म होता सागलच्या खेमा राजघराण्यामध्ये झाला होता, म्हणून तिचे नाव खेमा ठेवण्यात आले होते. तिच्या कांतीचा रंग सुवर्णासारखा असल्यामुळे तिला सुवर्णकांता म्हणत असत. आणि तिच्या कांतीचा रंग सुवर्णासारखा असल्यामुळे तिला सुवर्णकांता म्हणत असत. ती अत्यंत सुंदर होती, देखणी होती रूपाने खूप जास्ती. तिचे मगधच्या राजा बिंबिसाराबरोबर लग्न झाले होते आणि मगधचा जो राजा होता बिंबिसार, त्या बिंबिसार राजाबरोबर ह्या खेमाचे लग्न झाले होते. ती पहिल्यांदा भगवंतांना भेटण्यासाठी अत्यंत नाखुश होती आणि ती पहिल्यांदा भगवंतांना भेटण्यासाठी अत्यंत नाखुश होती, कारण तिला असे ज्ञात झाले होते की भगवंत नेहमी सौंदर्याची घृणा करतात आणि तिला स्वतःच्या सौंदर्यावर खूप जास्ती गर्व होतं. तिला असं वाटायचं की मी खूप जास्ती सौंदर्यवान आहे. खेमाची गोष्ट मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. तर भगवंत नेहमी सौंदर्याची घृणा करतात म्हणून ती भगवंतांना भेटणं अजिबात पसंत करायची नाही. आणि जेव्हा जेव्हा ती विहारात भेट देत असे, मोठ्या मोठ्या कुशलतेने बुद्धांना भेटण्याचे ती टाळत असे. जेव्हाही ती विहाराला जायची, विहारामध्ये जायची, ती खूप खुशीने बुद्धांना भेटण्याचे टाळत असायचे. एके दिवशी राजा बिंबिसाराने तिची इच्छा असो व नसो काही सेवकांना कशाही प्रकारे बुद्धाकडे तिला नेण्याचे आदेश दिले. जशी ही खेमा श्रोत्यामध्ये येऊन बसली, बुद्धांनी मायेने एक सुंदर युवती बुद्धांना पंख्याने वारा घालीत आहे असे तिला दाखवले. जेव्हा खेमा त्या श्रोतांमध्ये येऊन बसली तेव्हा बुद्धांनी एक सुंदर युवती बुद्धांना पंख्याने वारा घालीत आहे असे तिला दाखवले. त्या युवतीची सुंदरता पाहून खेमा अतिशय स्तंभित झाली. आणि त्या युवतीची सुंदरता बघून ती अतिशय स्तंभित झाली. परंतु थोड्या वेळाने त्या युवतीची सुंदरता ही मृगजळच ठरली. परंतु थोड्या वेळाने ती जी युवती होती खूप अतिशय सुंदर दिसत होती, तिची जी सुंदरता होती ती आता म्हातारी व्हायला लागली होती आणि तिच्या चेहऱ्यावर, तिच्या शरीरावर पूर्ण सुरकुत्या पडत होत्या. कारण हळूहळू ती युवती मध्यवयीन दिसू लागली आणि तिचे तारुण्य लोप पावत गेले. ती स्त्री हळूहळू, ती सुंदरी हळूहळू तारुण्य तिचे लपत गेले, ती मध्यवयीन दिसू लागली. काही वेळाने तिचे रूपांतर वयस्क व्यक्तीत अर्थात वृद्धावस्थेत होत गेले. आणि काही वेळामध्येच तिचे रूपांतरण वृद्धावस्थेत होत गेले आणि ती कृश दिसू लागली. वृद्ध झाल्यानंतर ती कृश दिसू लागली. काही वेळाने ती अत्यंत वृद्ध दिसू लागली व त्याचबरोबर अत्यंत कुरूप सुद्धा दिसू लागली. काही वेळ गेल्यानंतर ती अत्यंत कुरूप आणि अत्यंत वृद्ध दिसू लागली. काही वेळापूर्वी अत्यंत सुंदर दिसणारी स्त्री आता अत्यंत कुरूप झालेली पाहून खेमाला अत्यंत दुःख झाले. काही वेळापूर्वी अत्यंत सुंदर दिसणारी स्त्री आता अत्यंत कुरूप झालेली बघून खेमाला अत्यंत दुःख झाले आणि तिच्या लक्षात आले की आपली सुंदरता ही सुद्धा अशी क्षणिक आहे. आणि अशा प्रकारे तिच्या लक्षात आले की आपली जी सुंदरता आहे ही सुद्धा अशी क्षणिक आहे, ती चिरंतन नाही. भगवंतांना काय सांगायचे आहे हे तिने ओळखून घेतले. आणि अशा प्रकारे भगवंतांना तिला काय सांगायचे आहे हे तिने ओळखून घेतले. माणसाचे जीवन सुद्धा अनित्य आहे, दुःखमय आहे, अनात्म आहे हे तिला कळले. आणि माणसाचे जे जीवन आहे हे सुद्धा अनित्य आहे, दुःखमय आहे, अनात्म आहे हे तिला कळले. खेमाची मानसिकता भगवंतांनी ओळखली आणि अनित्य, दुःख आणि अनात्मवरच प्रवचन दिले. आणि अशा प्रकारे खेमाची जी मानसिकता होती ती भगवंतांनी ओळखून घेतली आणि अनित्य, दुःख आणि अनात्मा वरच मग भगवान बुद्धांनी प्रवचन दिले. आता योग्य भूमीत योग्य बी पेरले गेले. आणि अशा प्रकारे ती खेमा मग तिचे मन पूर्णपणे भगवंताकडे वळले. पहिल्याच ऐकलेल्या प्रवचनाने खेमाने श्रोतापत्ती फल प्राप्त केले. आणि जेव्हा तिने पहिलाच भगवान बुद्धांचं प्रवचन ऐकलं तर ती श्रोतापत्ती फल प्राप्त तिने केले. भगवंतांचे प्रवचन म्हणजे कोळी आणि त्याचे जाळे याचा धडा शिकवणारे ठरले. आणि भगवान बुद्धांनी जे प्रवचन दिले ते कसे ठरले, तर एखादा कोळी जसा जाळ्यामध्ये एखाद्या मच्छीला अडकवतो त्याप्रमाणे धडा शिकवणारे ठरले. जसेही एखादी माशी जाळ्यात अडकते जेव्हा एखादा कोळी त्या जाळ्यामध्ये एखाद्या मच्छीला अडकवतो, तात्काळ कोळी तिच्यावर हल्ला करून गिळंकृत करते आणि असेच मनुष्याचे जीवनसुद्धा आहे. कोळी जाळ्यात स्वतःला अडकवून ठेवतो. कोळी जो असतो मच्छी पकडणारा, तो जाळ्यामध्ये स्वतःला अडकवून ठेवतो. त्याचप्रमाणे मनुष्य जात जी आहे ती स्वतःला काम वासनेमध्ये अडकवून ठेवते. ज्या प्रकारे एखादा कोळी मच्छी पकडणारा स्वतःला त्या जाळ्यामध्ये अडकवून ठेवतो, त्याचप्रमाणे मनुष्याची जात जी आहे ती स्वतःला काम वासनेमध्ये अडकवून ठेवते. हे खेमाने जाणले आणि ती अर्हंत झाली. हे खेमाने जाणले आणि अशा प्रकारे मग ती अर्हंत झाली. तिने राजा बिंबिसाराला भिक्खुनी संघात समाविष्ट होण्यासाठी परवानगी मागितली आणि मग जेव्हा ती घरी परतली तेव्हा तिने राजा बिंबिसाराला भिक्खुनी संघामध्ये समाविष्ट होण्यासाठी परवानगी मागितली. राजा स्वतः उदयोन्मुख संत होता आणि राजाची तर इच्छाच होती की खेमासुद्धा भगवान बुद्धांचं तिने प्रवचन ऐकायला पाहिजे म्हणून. त्याने तात्काळ तिला भिक्खुनी होण्याची परवानगी दिली. एकदा मार एका तरुणाच्या वेशात येऊन खेमाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करू लागला आणि अशा प्रकारे मग ती खेमा भिक्खुनी झाली. एकदा काय झालं की मार एका तरुणाच्या वेशामध्ये येऊन खेमाला आकर्षित करण्याचा खूप प्रयत्न करू लागला. तेव्हा खेमाने त्याला कठोर प्रत्युत्तर दिले. तेव्हा ती त्याच्याकडे आकर्षित न होता त्याला कठोर प्रत्युत्तर दिले. तो बेचैन होऊन परतला आणि तिच्या त्या प्रत्युत्तरामुळे तो मार बेचैन होऊन परतला. एका रात्री खेमाने बुद्धांना भेटायचे ठरवले. एका रात्री खेमा जी होती तिने ठरवले की मला आता बुद्धांना भेटायचे आहे, परंतु बुद्ध सकराबरोबर बसलेले तिने पाहिले. तेव्हा बुद्धांना त्रास न देता हवेत गोलचक्कर मारून खेमा अदृश्य झाली. आणि तिने ठरवलं की मला भगवान बुद्धांना भेटायचं आहे, परंतु जेव्हा ती भगवान बुद्धांना भेटायला गेली तेव्हा तिने बघितलं की इथे भगवान बुद्धांसमोर इंद्र आणि बाकीचे देवलोक बसलेले आहेत, त्यांच्या धम्मश्रवण करत आहेत. तर तेव्हा ती तिथून निघून आकाशामध्ये गोल चक्कर मारून उडून गेली. हे दृश्य पाहून शुक्रने याबद्दल बुद्धांना विचारले. तेव्हा बुद्ध म्हणाले, भिक्खुणीमध्ये माझी पुत्री खेमा अत्यंत अग्रगण्य प्रज्ञावान आहे. आणि अशा प्रकारे आपली आजची ही गोष्ट होती. मार्ग अमार्गाचा जाणकार जो असतो त्याला भिक्खू म्हणतात. आणि आजची आपली ही गोष्ट होती खेमा भिक्खुनीची गोष्ट. साधू साधू साधू.